नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की एसटी महामंडळाने रेडी बिल्ड बसेस ज्या अशोक लेलँडच्या बसेस घेतलेल्या आहेत त्या आता टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या सर्व आगारामध्ये दाखल व्हायला सुरुवात होत आहे. त्यामुळे नाही म्हटलं तरी ऑलमोस्ट 2000 प्लस या बसेसचा आकडा आहे आणि आतापर्यंत 300 ते 400 बसेस या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये सामील झालेल्या आहेत आणि आता टप्प्याटप्प्याने या वर्षाअखेर या ज्या सर्व गाड्या आहेत 2000 प्लस गाड्या या गाड्या सामील होतील. आता या ज्या नवीन रेडीबिल्ड गाड्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीन एसटी महामंडळाने 3000 नवीन बसेसचं प्रयोजन केलं आहे. त्याचे काही डॉक्युमेंट्स माझ्याकडे आलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावरती मी थोडा स्टडी केला आणि या आणखीन 3000 रेडीबिल्ड बसेस घेण्याचं महामंडळाचं नियोजन नेमकं काय आहे, महामंडळ नेमक्या कोणत्या टेक्निकल गोष्टीमधून महामंडळाला सामोरं जावं लागतं, त्या ज्या बसेस आहेत त्या बसेसचा एकूण कॉस्टिंग कसं आहे, त्या बसेसचं नंतर रेडीबिल्ड बसेस असल्यामुळे त्याचा जो मेंटेनन्सचा करार आहे तो करार कसा असणार आहे, याबद्दलची जी म्हटलं माहिती आहे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी सर्वसामान्य प्रवाशांपर्यंत येत नाही. बसेस येतात आणि मग त्या रेडीबिल्ट आल्या किंवा भाड्याच्या आल्या इतकीच गोष्ट फक्त आपल्या सर्वसामान्य प्रवाशांपर्यंत येत असते. त्यामुळे म्हटलं ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या सोप्या करून म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचवा. त्याच्यामुळे म्हटलं हा एक वेगळा जो व्हिडिओ आहे 3000 नवीन बसेस नेमक्या कशा येणार आहेत ह्याचा तयार करा. त्यामुळे ह्या 3000 बसेस रेडीबिल्ड बसेस नवीन येणाऱ्या आगामी 25-26च्या काळामध्ये, त्यामुळे या बसेस नेमक्या कशा आहेत, काय टेक्निकल गोष्टी आहे याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एसटीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की एसटीच्या ज्या रेडीबिल्ड बसेस आहेत त्या रेडीबिल्ड बसेस अशोक लेलँड या कंपनीला त्याची ऑर्डर भेटलेली आहेत आणि त्या बसेस ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राच्या सर्व डेपोमध्ये येतील. प्रत्येक डेपोला 5-10 5-10 अशा बसेस मिळतच आहेत. आता 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये ह्या ज्या बसेस आहेत त्या बसेसला मान्यता मिळाली, त्याचा निधी शासनाकडून मिळाला आणि त्या बसेस आता आपल्या सेवेमध्ये येत आहेत. आता पुन्हा एकदा एसटी महामंडळ नवीन 3000 बसेस ह्या स्वमालकीच्या घ्यायचं प्रयोजन करत आहेत आणि त्याचं जे एक डॉक्युमेंटेशन आहे ते डॉक्युमेंटेशन हे माझ्या हाती लागलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हटलं सोप्या करून आपल्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आता ह्याचा विषयच असा आहे की 3000 साध्या तयार डिझेल वाहने जी आहेत रेडीबिल्ड ऑर्डिनरी बसेस, म्हणजे यामध्ये आपल्याला स्पष्ट कळते की 3000 ऑर्डिनरी आणि त्याही रेडीबिल्ड बसेस आता जे अशोक लेलँडच्या घेतल्या त्याच पद्धतीने महामंडळ घेणार आहे. कदाचित आता जे जे परिवहन मंत्री आहे सरनाईक साहेब, त्यांनी ज्या पंचवार्षिक जी योजना आणली जी वर्षाला 5000 बसेस, त्यातलाच हा एक टप्पा असू शकतो असं मला वाटतं. कारण की पहिल्या टप्प्यामध्ये या 3000 बसेसचं प्रयोजन महामंडळाने केलेलं आहे आणि त्यामध्येच महामंडळ म्हणते की डिझेलवर ज्या चालणाऱ्या बसेस आहेत म्हणजे 2500 बसेसचं त्यांनी प्रयोजन केलं होतं आणि 2500 बसेस घेत असताना 20% जास्त बसेस म्हणजे त्यामध्ये 500 बसेस ह्या जास्त म्हणजे एकूण 3000 बसेसचं हे जे प्रोव्हिजन आहे ते प्रोव्हिजन आता महामंडळ कशा प्रकारे करणार आहे त्याचं जे डॉक्युमेंटेशन आहे त्यामध्ये महामंडळ स्पष्ट म्हणतं आहे की पूर्वी एसटी महामंडळाची जी बांधणी होती ती स्वतःच्या इनहाऊस वर्कशॉपमध्ये होत असते. दापोलीचं वर्कशॉप असेल, त्यानंतर चिकलठाणा छत्रपती संभाजीनगरचं वर्कशॉप असेल, नागपूरचं वर्कशॉप असेल जे हिंगण्याला आहे, तर तिथं महामंडळ काय करायचं, चेसी टाटा असेल, लेलँड असेल, आयशरकडून विकत घ्यायची आणि स्वतःच्या इनहाऊस बांधणी करायची. त्यानंतर MGकडून ज्या बांधण्या बॉडी बिल्डिंग आपण करून घेतली तेव्हा कसं होतं की महामंडळाने चेसीस विकत घेतल्या आणि त्यानंतर त्या चेसीस या बाहेरच्या कंपनीकडे आपण आउटसोर्स करून त्यांच्याकडून प्रायव्हेटची बाडी ही आहे बांधणी बांधून घेतली होती. मग पूर्वी महामंडळ हे असं करत होतं, त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता महामंडळाचा जो वेळ आहे, महामंडळाचा जो पैसा आहे आणि महामंडळाकडे जो टाईम जो आता कमी आहे, कारण की महामंडळाकडे तुम्हाला माहिती आहे की ज्या बसेस आहेत त्या बसेस जुन्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या ज्या बसेस आहेत त्या युद्ध पातळीवरती सेवेमध्ये आल्या पाहिजे. त्यामुळे महामंडळाने रेडीबिल्ड बसेसचा जो आता उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल त्यांनी महामंडळाने या परिपत्रकात म्हटलं आहे की ह्या रेडीबिल्ड बसेसमुळे आपला पैसासुद्धा वाचतो, वेळसुद्धा वाचतो आणि कंपनीच्याच फिटिंग बॉडी असल्यामुळे त्यांची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता आपल्याला चांगली मिळते. त्यामुळे ते म्हणतात की ज्या लेलँडच्या बसेस आहेत त्या लेलँडच्या बसेस आपण एकूण 2640 इतक्या घेतलेल्या आहे. म्हणजे ॲक्च्युअल जो आकडा आहे तो आपल्याला कळतो. मला सुद्धा माहीत नव्हतं की 2000 बसेस आहेत, 2200 बसेस आहेत, 2400 बसेस आहेत, पण यामध्ये स्पष्ट म्हटलं की 2640 ज्या अशोक लेलँडच्या ज्या बसेस आहेत त्या बसेस महामंडळाने आता घेतलेल्या आहेत. आणि त्यातल्या मग काही मानवविकास बसेस म्हणजे ब्लू कलरच्या स्कूल बसेस म्हणतो त्यातला आकडा तो वेगळा आहे आणि आपल्या लाल बसेसचा आकडा वेगळा आहे. आता तो नेमका किती आकडा आहे तो मला माहीत नाही, जेव्हा माहीत होईल तेव्हा मी सांगेलच तेव्हा. पण 2640 जे बसेस आहेत ते टोटल अशोक लेलँडचा आकडा आपल्याला पाहायला मिळतो. त्यातल्या ज्या 500 बसेस आहेत त्या 500 बसेस या मार्च महिन्याच्या एंडिंगमध्ये येण्याचं प्रयोजन त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर दर महिन्याला 250 असं पुढचे 9 महिने म्हणजे डिसेंबर 2025 पर्यंत या सर्व 2640 बसेस या सेवेमध्ये येतील असं यांनी सांगितलेलं आहे. आता स्क्रॅपिंगबाबत यामध्ये एक आपल्याला आकडे पाहायला मिळतात की स्क्रॅपिंगच्या बसेस या आगामी काळामध्ये किती आणि कोणत्या सालामध्ये किती या बसेस जाणार, तर ते सांगतात की 24-25 मध्ये 860 बसेस जाणार आहेत, 25-26 कालावधीमध्ये 1916 बसेस जाणार आहेत, त्यानंतर 26-27 या सालामध्ये 2316 असे एकूण ज्या बसेस आहेत त्या 5092 बसेस या आगामी 2 ते 3 वर्षामध्ये स्क्रॅपिंगला जाणार आहेत. त्यामुळे जवळजवळ ह्या 5 ते 6 हजार बसेसचा जो स्क्रॅपला गेल्यानंतर जो गॅप राहणार आहे तो गॅप भरून काढण्यासाठी महामंडळाने आता या पटकन रेडीबिल्ड बसेसचा जो उपक्रम राबवलेला आहे तो कशासाठी आहे तर हे त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा ते म्हणतात की आपण स्वतःच्या बसेससोबत भाड्याच्या बसेस घेण्याचं सुद्धा प्रयोजन केलेलं आहे, पण भाड्याच्या बसेसला प्रॉब्लेम असा होतो की ह्या ज्या बसेस जेव्हा आपण भाड्याच्या घेतो तेव्हा ह्या बसेस अनेक वेळा आपल्याला उपलब्ध होत नाही. आता आपण पाहतो की प्रायव्हेटच्या लाल बसेस आहेत त्यासुद्धा प्रायव्हेटच्या अनेक ऑपरेटरना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. पण काही जे ऑपरेटर आहेत त्यांना बराच उशीर झालेला आहे किंवा जरी ऑपरेटरला त्या जवळजवळ 100 108 गाड्या असाइन करतात तेव्हा बॉडी बिल्डरकडून लेट होतं, तेव्हा अनेक कारणामुळे आपल्याला प्रायव्हेटच्या ज्या बसेस आहेत त्या बसेस ऑपरेटरकडून घेण्याला प्रॉब्लेम येतो आणि आपला एक कंट्रोल नसतो. वेअरॅज स्वतःच्या ज्या बसेस आहेत त्याच्यावरती आपला कंट्रोल असतो आणि ते आपण क्विक आपण घेऊ शकतो, असं यांनी यामध्ये बोललेलं आहे. पुन्हा अजून ते पुढे म्हणतात की ह्या ज्या स्क्रॅपिंगच्या पॉलिसीमुळे केंद्र सरकारची जी 15 वर्षाची स्क्रॅपिंगची पॉलिसी आहे त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये महामंडळामध्ये ज्या बसेस स्क्रॅप होणार आहेत त्यामुळे हे गॅप भरून काढण्यासाठी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट बेसिसपेक्षा स्वतःच्या बसेस घेणं हे अधिक सोयीस्कर होईल, फायद्याचं होईल, हे त्यांनी यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे. आता ह्या ज्या 3000 बसेस घेण्याचं महामंडळ जे प्रयोजन करत आहे त्यासाठी जो खर्च आहे, तो निधी आहे, तो किती लागणार ह्याचं खूप छान ह्याच्यामध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे की 2024-25चा जो अर्थसंकल्प आहे शासनाने मंजूर केलेला आपल्या ST बसेससाठीचा जो अर्थसंकल्प आहे ज्यातून आपण अशोक लेलँडचे रेडीमेड बसेस घेतल्या त्यामध्ये 900 कोटीच्या निधीची तरतूद होती. म्हणजे 24-25च्या अर्थसंकल्पामध्ये 900 कोटीची तरतूद होती आणि पुन्हा 25-26चा जो अर्थसंकल्प त्यांनी सांगितला आहे की जेव्हा होईल 2000 बसेस आपल्याला घ्यायच्या आहेत तर त्यासाठी जवळजवळ 2000 बसेससाठी 766 कोटीचा निधी आणि पुन्हा या 3000 बसेससाठी 40 लाखाला एक बस याप्रमाणे या 3000 बसेससाठी जवळजवळ 1200 कोटीचा निधी लागणार आहे. त्यामुळे आपण आता जी महामंडळाची जी परिस्थिती आहे ती आपण पाहतोय की अनेक सवलती दिल्या आहेत, म्हणजे STला प्रवासी आहेत पण या सवलतीमुळे काय होतं, हा पैसा सगळा राज्य सरकारला जातोय आणि त्यामुळे काय होतं राज्य सरकारवरतीच आपल्याला या ज्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहे, मग बसस्टँड असेल, नवीन बसेस असतील तर यासाठी आपल्याला अवलंबून राहावं लागतंय. त्यामुळे 24-25 मधला जो निधी आहे जो अशोक लेलँडच्या रेडीमेड बस त्यासाठी 900 कोटी, त्यानंतर पुन्हा 25-26ला 2000 बसेस त्यासाठी 766 कोटी आणि पुन्हा 25-26चा जो निधी या 3000 बसेससाठी जो आता त्याचं टेंडर जे आता पडणार आहे त्यासाठी 40 लाखाला एक बस याप्रमाणे 1200 कोटीची निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांनी टोटल जी 5000 बसेस जर का आपल्याला घ्यायची असतील तर 1966 कोटी इतक्या निधीची आवश्यकता आहे. म्हणजे ही महामंडळाची प्रोसिजर आहे. जर का आपल्याला कुठले बसेस घ्यायचे असतील तर राज्य शासनाला ते सांगावं लागतं की आम्हाला एवढ्या बसेस घ्यायच्या आहे, एवढ्या निधीची आवश्यकता आहे. अजून यांनी पुढे सांगितलंय की आपल्याला अनेक वर्षांचा जो अनुभव आहे त्यामध्ये टाटा, अशोक लेलँड आणि ई कमर्शियल म्हणजे जे आयशर आहेत तर ह्या 3 कंपन्या आपण अनेक वर्षापासून वापरतोय आणि अनेक गोष्टीमध्ये या कंपन्या सरस आहेत, त्यांचे स्पेअर पार्ट असतील, मेंटेनन्स असेल, त्यामुळे ह्याच जर का कंपन्या जर का समजा आल्या तर ती प्रोसिजर आहे, टेंडरीची प्रोसिजर आहे ती सोपी व्हावी आणि या कंपन्यांना जर का पुढे जर का आपण कॅरी ऑन केलं तर आपल्या दृष्टिकोनातून सोपं होतं. पुन्हा यांनी सांगितलं की वार्षिक जो देखभाल आहे म्हणजे त्याला CMC म्हणतात की ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट ज्याला म्हणतात, तर ते पूर्वी जे आत्ताच्या ज्या लेलँडच्या बसेस आहेत घेतलेल्या आहेत तर त्यांचा 5 वर्षाचा करार आहे, पण आत्ता ज्या 3000 बसेससाठी करार महामंडळ करू इच्छित आहे रेडीबिल्ड बसेससाठी तर त्या 5+2 म्हणजे 7 इयरसाठी असावा, 7 वर्षासाठी असावा असं यामध्ये नमूद केलेलं आहे. कारण की ह्या ज्या बसेस आहेत या तांत्रिकदृष्ट्या एकदम म्हणजे खूप चांगल्या आहेत, खूप ॲडव्हान्स आहे आणि तितकं तंत्रज्ञान ह्या तितकं कुशल मनुष्यबळ हे आपल्या महामंडळाकडे नाही. त्यामुळे ते ज्या कंपनी बांधतायत या बसेस, तर त्यांच्याकडे जर का आपण ह्याचं जर का मेंटेनन्स दिलं तर महामंडळाला त्या आर्थिकदृष्टी सोपं होऊ शकतं. इलेक्ट्रिक बसेसविषयी त्यांनी खूप चांगली माहिती दिली. ते म्हणतात की 5000 इलेक्ट्रिक बसेस घेण्याविषयी महामंडळाने प्रयोजन केले आणि ते 5000 बसेस टप्प्याटप्प्याने येतील. पण या इलेक्ट्रिक बसेसचं जे आहे त्यामध्ये लिमिटेशन्स काय आहे ते यांनी सांगितलं. जे लिमिटेशन्स मी सुद्धा अनेक दिवसापासून सांगत होतो तेच लिमिटेशन यांनी सांगितले की अनेक भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये चार्जिंग स्टेशन्सची कमतरता होते. त्यानंतर या बसेस ज्या आहेत त्या रेंज कमी आहे, त्यामुळे त्यांना एखाद्या लाँग रूटवरती जर का पाठवायचे असतील तर त्याला मर्यादा येऊ शकतात. आणि ह्या ज्या सगळ्यात बेसिक जो फरक आहे तो तोच आहे की चार्जिंग स्टेशन आणि त्यांची रेंजची मर्यादा असल्यामुळे लाँग रूटला न पाठवता येणं. त्यामुळे डिझेल बसेसची म्हणजे ह्या 3000 बसेस का घेतल्या पाहिजे हे महामंडळ शासनाला सांगतंय की इलेक्ट्रिक बसेसला लिमिटेशन्स आहेत, पण जर का लॉंग रूट आपल्याला चालवायचं असेल, ग्रामीण बसेसमध्ये बसेसची कमतरता आहे ती जर का भरून काढायची असेल तर इलेक्ट्रिक बसला आपल्या स्वतःच्या बसेससुद्धा असल्या पाहिजे. हा पर्याय इथं उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या सर्व बसेस आहेत त्या जेव्हा आपण त्या कंपन्याकडून घेऊ, रेडीबिल्ड घेऊ, तेव्हा त्यांची AMC त्यांना देत असताना एकत्रित AMC न घेता वेगवेगळ्या भागासाठी जर का AMC जर का दिली, म्हणजे इंजिन असेल, त्यांचा FRP असेल, बॉडी असेल, तर आपल्याला ते परवडू शकेल असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं मला चर्चा करूशी वाटतो, तो मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच जेव्हा टेंडर पडेल आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करेल. तर यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की 2640 जी वाहनं आहेत, म्हणजे जी अशोक लेलँडच्या बसेस आहेत किंवा त्याच्या आधीची वाहनं, तर प्रायव्हेटची वाहनं, तर त्या ज्या बसेसमध्ये आहे महामंडळाने 2x2 pushback, USB charging, air suspension अशी व्यवस्था केली आहे. पण आत्ता ज्या अशोक लेलँडच्या बसेस तुम्ही जर का पाहिल्या तर 11 मीटरच्या गाड्या, तर त्याच्यामधली जी सिटिंग अरेंजमेंट आहे ही फक्त 40 सीटर आहे. आधीच्या ज्या BS4 जर का MG बॉडीच्या जर का बसेस पाहिल्या तर ते 12 मीटर त्याला 45 सीटर होत्या, 45 आसनी सीट होत्या. त्या 5 जी सीट्स आहेत त्या आता कमी होऊन अशोक लेलँडच्या बसेसमध्ये 40 सीट्स आले. त्यामुळे 5 सीट्सचा हा महामंडळाला तोटा झालेला आहे. त्यामुळे आत्ता महामंडळाने सांगितलेलं आहे की आगामी काळात येणारी ही जी 3000 वाहनं आहेत ही 3x2 असली पाहिजेत. आता मला माहीत नाही पुढं आता टेंडर जेव्हा पडेल तेव्हा कशा प्रकारे या गाड्याचं स्पेसिफिकेशन असेल त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगेल. पण ह्यामध्ये महामंडळ स्पष्ट म्हणत आहे की आसन क्षमता प्रवाशांसाठी कमी उपलब्ध होते, त्यामुळे अर्थातच सवलतींचा जो परिणाम झालेला आहे, गर्दी वाढलेली आहे, त्यामुळे महामंडळ पुन्हा एकदा 3x2 buses घेण्याचं प्रयोजन करत आहे. नक्की यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आगामी काळात येणारी जी वाहनं आहेत ही 3x2 असली पाहिजेत. त्यामुळे ह्या कागदपत्राच्या आधारे मी म्हटलं आपल्याला एक एक STची एक सोपी गोष्ट सांगावी की महामंडळ यस 3000 बसेस पुन्हा नव्याने स्वमालकीच्या घेत आहे. हा व्हिडिओ संपवण्याच्या उत्तरार्धात मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की महामंडळाने हे टेंडर जेव्हा टाकण्यासाठी परवानगी मागते त्याचं हे डॉक्युमेंटेशन आहे आणि त्यामध्ये अकाउंट्सचं डिपार्टमेंटचं खूप मोठा रोल असतो आणि अकाउंट डिपार्टमेंट्स या सर्व गोष्टीला प्रोसेस करत असतं. का महत्त्वाचं असतं? कारण की अकाउंट डिपार्टमेंट्सकडेच पैसा असतो, तो पैसा STकडे आलेला कसा यूज करायचा, कसा द्यायचा, हे सर्व नियंत्रण हे अकाउंट डिपार्टमेंटकडे असतं. त्यामुळे पैशाचं नियोजन करण्यामध्ये ST महामंडळाच्या अकाउंट डिपार्टमेंटचा खूप मोठा रोल असतो. त्यांनी एक ह्या सर्व डॉक्युमेंटेशनला एक टिप्पणी दिलेली आहे, ती सगळ्यात मोठी आहे की 2640 ज्या अशोक लेलँडच्या ज्या बसेस आहेत तर त्या बसेस घेण्यासाठी नाही म्हटलं तरी एक बस 38,26,420 एवढ्या किमतीची आहे. त्यामुळे त्याचं जेव्हा 2640 बसेसचं व्हॅल्युएशन होतं तेव्हा ते नाही म्हटलं तरी 1010 कोटी इतकं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं 24-25 जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये STला या अशोक लेलँडच्या रेडीबिल्ड बसेस घेण्यासाठी एक 900 कोटीचा निधी मंजूर केला होता, तोच तो 1000 कोटी झालेला आहे आणि त्या 1000 कोटीमधून ST महामंडळाला फक्त 108 कोटी भेटलेले आहेत. त्यामुळे बाकीची जी 900 कोटीची जी रक्कम आहे ती अद्याप भेटलेली नाही. म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे. हे आपल्याला दिसतंय की पाठचा निधी जो आहे तो पाठचा निधीच अजून आलेला नाही आहे. शिवाय यामध्ये 3000 बसेससाठी त्यांनी सांगितलं की 3000 बसेससाठी 40 लाखाला एक बस याप्रमाणे 1200 कोटीची आवश्यकता आहे. म्हणजे आत्ताच्या रेडीबिल्ट 3000 बसेसचं जे टेंडर येणार आहे त्याच्यासाठी 1200 कोटी आणि पाठचा जो निधी आहे तो राहिलेला 1000 जो कोटीचा निधी होता त्यातले फक्त 100 कोटी आले आणि 900 कोटी, म्हणजे 1200 प्लस हे 900 कोटी जवळजवळ 2101 कोटीची आता ही निधी आपल्याला लागणार आहे. त्यामुळे त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं की राप महामंडळाची जी स्थिती आहे ती बिकट आहे. त्यामुळे स्वतःचं असं काही नवीन घेण्यासाठी, बसेस घेण्यासाठी किंवा डागडुजी करण्यासाठी निधी उपलब्ध नाही. त्यामुळे राज्य शासनाच्या निधीवरती आपण अवलंबून आहोत. त्यामुळे तो निधी जेव्हा प्राप्त होईल तेव्हा मग ह्या ज्या कंपनी ज्याला कोणाला टेंडर मिळेल तर त्यांची जी थकीत आहे ती देयकं आहे ती देयकं देण्यात येतील. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट इथं स्पष्ट समजली पाहिजे की ST महामंडळाला बसेस घेण्यासाठी आता पूर्णपणे राज्य शासनावरती अवलंबून राहावं लागतं आहे. इनफॅक्ट जे काही महिन्याला 350 कोटी राज्य शासनाकडून येतात ते तुम्हाला माहीतच असेल की कर्मचाऱ्यांच्या पगार आणि इतर गोष्टींसाठीच लागत आहे. त्यामुळे महामंडळ हे असं म्हणायला हरकत नाही की पूर्णपणे राज्य शासनावरती डिपेंड आहे. त्यामुळे येस 3000 बसेस घेण्याचा स्वमालकीच्या काही रेडीबिल्ड बसेसचं जे महामंडळाने प्रयोजन केलं आहे ते नक्कीच कौतुकास्पद आहेत आणि ते लवकरात लवकर व्हावं. त्यामुळे हे जे टेंडर जेव्हा पडेल त्यामुळे त्याच्यामध्ये खरंच या बसेस 3x2 येणार आहेत किंवा आणखी काय बदल होणार आहेत याची माहिती मी वेळोवेळी तुम्हाला देईल. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्या ज्या इन्साइट्स आहेत, या टेक्निकल गोष्टी आहेत, एक avaliyapravasi म्हणून तुम्हाला सांगू शकतो. तुम्हाला त्या कशा वाटल्या, तुम्हाला त्या युजफुल वाटल्या का, महत्त्वपूर्ण वाटल्या की हे मला नक्की सांगा. सोबत जे काही माझे सोशल हँडल्स असतील, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एसटीची एक सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.